नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. devघरात या गोष्टींचे ठेवणे मानले जाते अत्यंत शुभ. आर्थिक समस्या राहतात कोसो दूर. प्रत्येकाच्याच घरात एक श्रद्धास्थान असते, ज्याला आपण devghar असे म्हणतो. वास्तुशास्त्रात देवघराला अत्यंत महत्त्व आहे. याशिवाय वास्तुशास्त्रात आपलं घर आणि त्यांच्यातील वस्तूंबद्दल अनेक गोष्टी सांगितल्या जातात. त्याचं जर आपण पालन केलं तर आपल्या घरी सुख, शांती आणि आनंद नांदते. वास्तुशास्त्र देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचे उपाय सांगण्यात आले आहे. धनाची देवी लक्ष्मी प्रसन्न झाले तर जीवन सुख समृद्धीने भरून जाते. देवघरात काही विशेष गोष्टी ठेवल्यास देवी लक्ष्मी प्रसन्न होते. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रात याबद्दल माहिती देण्यात आली आहे. देवघरात या चार गोष्टी अवश्य असाव्या. नंबर 1, शंख. माता लक्ष्मीला शंख खूप प्रिय आहे. समुद्र मंथनात लक्ष्मीसोबत शंखही प्रकट झाला. देवघरात शंख स्थापित करून त्याची रोज पूजा केल्यास लक्ष्मी देवी प्रसन्न होऊन भरपूर संपत्ती प्रदान करते. नंबर 2, मोरपंख. भगवान श्रीकृष्णाला मोरपंख खूप प्रिय आहे. ते नेहमी डोक्यावर मोरपंख घालतात. घरामध्ये मोराची पिसे ठेवणे खूप शुभ मानले जाते. विशेषतः मोराची पिसे मंदिरात ठेवल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची अपार आशीर्वाद मिळतो. नंबर 3, गंगाजल. हिंदू धर्मात गंगेचे पाणी अत्यंत शुभ मानले गेले आहे. असे म्हणतात की पवित्र पाणी कधीही खराब होत नाही. विशेष प्रसंगी पवित्र गंगा नदीत स्नान करण्याचे खूप महत्त्व आहे. जर हे शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून आंघोळ केल्यास खूप फायदा होतो. यासोबतच मंदिरात गंगाजल ठेवल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. नंबर 4, शालिग्राम. शालिग्राम हे भगवान विष्णूचे रूप मानले जाते. घरातील मंदिरात शालिग्रामची स्थापना अवश्य करा. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. पण घरात एकच शालिग्राम ठेवा, एकापेक्षा जास्त शालिग्राम ठेवणे अशुभ आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.